तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dnyneshwar daud तुमचं पिक पाणी युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, पावसाची लगबग सुरू झालेली आहे, वरून पाऊस त्या ठिकाणी चालू झालेला आहे, तरी देखील मी मात्र या ठिकाणी इमर्जन्सी व्हिडिओ यासाठी बनवतोय कारण विषय खूप महत्त्वाचा आहे. विषय असा आहे की या वर्षीचा जो पोळा आहे, येणारी जी अमावस्या आहे ती अमावस्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना खूप भारी पडणार आहे मित्रांनो. होय मित्रांनो, हे खरं आहे. या पाठीमागचं कारण असं आहे की हे ज्या गोष्टी आहेत हे की मी माझ्या मनाप्रमाणे सांगत नाहीये, तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ या विभागाच्या कीटकशास्त्र विभागाने हे स्पष्ट केलेलं आहे की मागच्या 2 वर्षामध्ये जेवढ्या अळ्यांचा प्रादुर्भाव म्हणजे बोंडअळी असेल किंवा इतर ज्या अळ्या असतील, जेवढा प्रादुर्भाव या 2 वर्षामध्ये झाला नाही तेवढा जास्त प्रादुर्भाव या वर्षीच्या अमावस्या या दिवशी होणार आहे. मित्रांनो, त्याचं काय कारण आहे ते कारण आपण या ठिकाणी समजून घेऊयात. आम्ही आमच्या या सरकीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तुम्ही बघू शकतात की हा माझा सरकीचा प्लॉट आहे. या ठिकाणी कैऱ्या लागलेल्या आहे, या ठिकाणी पात्यांची संख्या ही चांगली आहे, या ठिकाणी फुलं वगैरे तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत, क्वालिटी ही या ठिकाणी मेंटेन आहे. <clears throat> मित्रांनो, हे झालं कपाशीच्या संदर्भामधील. तर मित्रांनो, या वर्षी नेमकं कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही अमावस्या का त्या ठिकाणी डोकेदुखी ठरणार आहे, तर तेच आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की अमावस्याच्या दिवशी मध्यरात्री खूप अंधार असतो आणि त्या अंधाराच्या रात्रीमध्ये हे जे पतंग असतात हे पतंग त्या ठिकाणी अंडे घालतात आणि अंडे घातल्यानंतर फार जास्त प्रमाणामधून त्या ठिकाणी अळ्यांचा प्रादुर्भाव होतो आणि त्याच अळ्या आमच्या या कपाशी पिकावरती जास्त प्रमाणामध्ये येतात आणि त्यामुळे आमचे जे कपाशीचे जे काही बोंड आहेत, कैऱ्या आहेत, त्या जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला किडकं झालेल्या त्या ठिकाणी दिसून येतात. आणि म्हणून मित्रांनो, या वेळेस आपल्याला अमावस्याच्या दिवशी म्हणा किंवा 1-2 दिवस अगोदर किंवा 2 दिवस नंतर, पण जास्त लेट करू नका. या 2-4 दिवसाच्या अंतरामध्येच तुम्हाला एक प्रभावशाली कीटकनाशक त्या ठिकाणी फवारायचं आहे मित्रांनो. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी हे या ठिकाणी लेबल दिसतंय, या लेबलमध्ये या कात्रणामध्ये तुम्ही बघू शकता की सकाळच्या एक वृत्तपत्रामध्ये ही बातमी या ठिकाणी छापून आलेली आहे मित्रांनो. तुम्ही शेवटून या ठिकाणी मी सविस्तर ती बातमी लावणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही तो व्हिडिओ थांबवा आणि नंतर तुम्ही सविस्तर ती बातमी वाचून घ्या. पाऊस सुरू झालेला आहे परंतु आपल्याला गडबड झालेली आहे, कारण जर जास्त जर पाऊस आला तर हा व्हिडिओ होणार नाही आणि आजच हा व्हिडिओ झाला पाहिजे आणि आजच हा संध्याकाळी व्हिडिओ पडला पाहिजे. तर मित्रांनो, याच्यावरती आपण कोणत्या प्रकारचे कीटकनाशक अळीनाशक फवारावेत तर त्या संदर्भात मी तुम्हाला 2 कीटकनाशक संदर्भात माहिती देणार आहे. मित्रांनो, पहिलं जे कीटकनाशक असणार आहे तर ते म्हणजे आपलं अँप्लिगो. होय मित्रांनो, अँप्लिगो खूप प्रभावशाली कीटकनाशक आहे, खूप चांगला रिझल्ट याचा शेतकऱ्यांना येत आहे मित्रांनो. आणि अँप्लिगो फवारल्यानंतर तुमच्या कपाशी पिकामध्ये जे अळींचं प्रमाण आहे, जो प्रभाव त्या ठिकाणी झालेला आहे तो 100% त्या ठिकाणी तुम्हाला नियंत्रणात आलेला दिसेल मित्रांनो.
तर मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे 15 लिटर पंपासाठी तुम्हाला फक्त 10 मिली एवढाच वापर या ठिकाणी करायचा आहे, याच्यापेक्षा जास्त वापर करू नका. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे कीटकनाशक आहे मित्रांनो ते म्हणजे सुपर प्रोपेक्स. नागार्जुन कंपनीचं सुपर प्रोपेक्स आहे, सर्वांच्या परिचित आहे. आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये आपल्या गावामध्ये ते सहज आम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार आहे मित्रांनो. तर हे जे सुपर प्रोपेक्स आहे मित्रांनो, याच्यामध्ये दोन घटक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात, प्रोफेनोफॉस 40% आणि सायपरमेथ्रिन 4% असं दोन कॉम्बिनेशन आहे. तर हे जे सुपर प्रोफेक्स काय करतं मित्रांनो की तुमच्या कपाशीमध्ये असणारे आळ्या आहेत किंवा जे अंडे आहेत या दोन्हीलाही त्या ठिकाणी मारण्याचं काम हे सुपर प्रोफेक्स करत असतं मित्रांनो. म्हणून या दोन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक तुम्ही आणा आणि तुमच्या कपाशी पिकावर लवकरात लवकर त्या ठिकाणी फवारा, जेणेकरून वाढणाऱ्या ज्या आळ्या आहेत मित्रांनो त्याच्यावरती तुम्ही नियंत्रण मिळवू शकाल. मित्रांनो, परत एकदा तुम्हाला दाखवतोय, असं नाही व्हायला पाहिजे की हे तुम्ही फक्त आम्हाला जे झाडं दाखवताय ते फक्त एक दोन तुम्ही चांगले झाडं आम्हाला दाखवताय, परंतु असं नाहीये. तुम्हाला मी या प्लॉटमध्ये घेऊन जातोय, तुम्ही बघू शकता नुकताच पाऊस झालेला आहे आणि एकदम चांगल्या प्रकारची ही कपाशी आपल्याला या ठिकाणी दिसून येऊ लागली मित्रांनो. बघा, पात्यांची संख्या खूप या ठिकाणी आपल्याला दिसून येते मित्रांनो. नंतर तुम्हाला थोडे फुटेज मी त्या ठिकाणी दाखवणार आहे. तर अत्यंत जबरदस्त काळोखी या ठिकाणी या कपाशीला आलेली. तर मित्रांनो, हे झालं कीटकनाशका संदर्भात म्हणजे अळीनाशक. आता मित्रांनो यानंतरचं जे आहे मित्रांनो ते आहे रस शोषण करणारी कीड, म्हणजे पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, तर याच्यापासून आपण कशा प्रकारे <clears throat> सुटका मिळवू शकतो, म्हणजे याच्यामध्ये आपण काय फवारू शकतो. तर रस शोषण करणारे जे किडे आहेत मित्रांनो त्यामध्ये प्रमुख तुम्ही त्या ठिकाणी घरडा कंपनीचे पोलीस आहे मित्रांनो, ते 15 लिटरच्या पंपासाठी 6 ग्रॅम एवढं वापरू शकता, यापेक्षा जास्त वापरण्याची गरज नाही मित्रांनो. पोलीस आले म्हणजे चोर त्या ठिकाणी पळून जाणारच आहे, यात तुम्ही काळजी करण्याची काही गरज नाही. अर्थात काय की पोलिसामुळे तुमचं जे काही रस शोषण करणारे किडे आहेत ते संपूर्ण किडे त्या ठिकाणी मरणार आहे मित्रांनो, त्याचा नायनाट त्या ठिकाणी होणार आहे. <clears throat> तर हे झालं मित्रांनो पोलीसच्या संदर्भात. आता यापेक्षा अजून जर तुम्हाला दुसरं वापरायचं असेल, तुम्हाला जर कदाचित पोलीस नाही मिळालं तर तुम्ही दुसरं जे आहे कीटनाशक ते म्हणजे बेस्ट ॲग्रो कंपनीचं जे काही रॉनफेन आहे मित्रांनो, ते रॉनफेन सुद्धा तुम्ही या तुमच्या कपाशी पिकावरती फवारू शकतात. याच्यामध्ये 3 कॉम्बिनेशन आहे मित्रांनो की अत्यंत चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांची पसंत याला असते रॉनफेनला आणि चांगल्या प्रकारचा प्रभाव या ठिकाणी रॉनफेन आपल्याला देत असतो. म्हणून रॉनफेन सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी फवारू शकता. 25 मिली याचा डोस त्या ठिकाणी आहे 15 लिटरच्या पंपासाठी. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून दुसरं काही जर फवारायचं असेल मित्रांनो, सिमोडिस, हे सिमोडिस सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी फवारू शकता. याची जी मात्रा आहे ती 25 ते 30 मिलीपर्यंत आहे. ते सुद्धा चांगलं प्रभावशाली कीटकनाशक आहे. तुमच्या कपाशी पिकावर जेवढ्या काही जास्त प्रमाणामध्ये रस शोषण करणारे जे कीड आहे ते सर्व कीड या सिमोडिसमुळे सर्व नियंत्रण नियंत्रणामध्ये येणार आहे मित्रांनो. त्यामुळे काळजी करू नका. या तिन्हीपैकी कोणत्याही एक तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. आणि वर सांगितलेले जे काही दोन आहे, एक म्हणजे अँप्लिगो आणि दुसरं म्हणजे सुपर प्रोपेक्स, या दोन्हीपैकी तुम्ही एक वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो आता पोळा आहे आणि अमावस्या आहे, पाऊस सुरू आहे आणि पाऊस चालू असल्या कारणानं होतं काय की आमच्या कपाशीमध्ये पातेगळ होत असते, फुलगळ होत असते आणि त्यानंतर की जास्त प्रमाणामध्ये तुमच्या ज्या कैऱ्या लागलेल्या आहेत त्या कैऱ्या सडण्याची दाट शक्यता आताच्या या काळामध्ये आहे. म्हणून एक चांगल्यातल्या चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तुमच्या कपाशी पिकामध्ये या दोन कीटकनाशकासोबत फवारणं अत्यंत गरजेचं आहे. मग बुरशीनाशक कोणतं असेल तर मी तुम्हाला एक सजेस्ट करेल मित्रांनो की BSF कंपनीचं जे काही प्रॅक्झर आहे हे प्रॅक्झर तुम्ही त्या ठिकाणी फवारा 15 लिटरच्या पंपासाठी. मित्रांनो याचं प्रमाण आहे फक्त 12 ml. 12 ml तुम्हाला हे प्रॅक्झर फवारायचा आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचा रिझल्ट या ठिकाणी या प्रॅक्झरचा आपल्याला दिसून येतो. बरेचसे शेतकरी याचा या ठिकाणी वापर करतात. असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही हा गलत फॅमी तुमची असेल की बाबा एखाद्या कंपनीने याला सांगितलं की आमच्या कंपनीचा प्रचार करा, तसं काही नाही. तर जे शेतकऱ्यांची पसंत आहे, शेतकऱ्यांना चांगले चांगले अनुभव आलेले आहेत, तेच अनुभव तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करतोय मित्रांनो. जे सहजरित्या तुम्हाला उपलब्ध होईल तेच त्या ठिकाणी मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो त्यानंतर यासोबतच तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा टॉनिक तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचा आहे, जेणेकरून तुमच्या कपाशी पिकामध्ये जास्त प्रकारे पात्यांची संख्या लागेल, पात्यांची साईज संख्या वाढून तुम्हाला चांगल्या प्रकारच्या कैऱ्या त्या ठिकाणी लागलेल्या दिसतील मित्रांनो. तर तुम्ही टॉनिक कोणतं वापराल तर मित्रांनो तुम्हाला एक पहिलं सांगतो की टाटा बहार कंपनीचं जे टॉनिक आहे ते तुम्ही वापरायचं आहे आणि दुसरं म्हणजे इसाबियन आहे मित्रांनो. तुम्ही त्याचा वापर 30 मिली एवढा करू शकता. अत्यंत प्रभावशाली हे टॉनिक या ठिकाणी आहे. आणि त्यासोबत मित्रांनो नीम ऑइल तुम्ही यासोबत घ्या. या नीम ऑइलमुळे होतं काय मित्रांनो की तुमच्या कपाशी पिकामध्ये जे काही अंडी घातलेली आहेत पतंगांनी, ती अंडी सडवण्याचं काम या ठिकाणी हे नीम ऑइल करत असतं मित्रांनो. म्हणून तुमच्या या कॉम्बिनेशन सोबत तुम्ही नीम ऑइल जरूर घ्या. आणि त्यासोबतच मित्रांनो तुम्ही आता पाऊस सुरू असतो त्यामुळे आपण फवारणी काढतो, परंतु काय होतं पावसामुळे तुमची फवारणी मिनिमम 2 ते 3 तास पाऊस आला नाही पाहिजे. आणि यासाठी तुम्ही सिलिकॉन स्टिकर, चांगल्या प्रकारचं स्टिकर घ्या, जेणेकरून तुमचा जो फवारा आहे तो सर्व पानांमध्ये, त्यानंतर प्रत्येक पातीमध्ये संपूर्ण जे झाड आहे ते झाड त्या ठिकाणी हे स्टिकर कव्हर करेल मित्रांनो. म्हणजे अशा प्रकारची जर तुम्ही जर कॉम्बिनेशन करून त्या जे सांगितलेलं आहे त्यापैकी कोणतंही एक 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 असं वापरून जर तुम्ही जर त्याचा संयुक्तपणे जर फवारा घेतला मित्रांनो, तर निश्चितपणे मी तुम्हाला 100% खात्री देतो की या पोळ्याच्या जी अमावस्या आहे त्या अमावस्यामध्ये जे काही अळ्यांचा प्रादुर्भाव तुमच्या कपाशी या पिकामध्ये होणार आहे तो 100% तुम्ही त्या ठिकाणी त्याला रोखू शकतात मित्रांनो. म्हणून मित्रांनो तुम्ही मी जे सांगितलंय की पहिलं सांगितलं अँप्लेगो आणि सुपर प्रोफेक्स यापैकी एक घ्या. त्यानंतर सांगितलंय मित्रांनो मी तुम्हाला सिमोडिस सांगितलंय. त्यानंतर तुम्हाला मी पोलीस सांगितलंय आणि रॉनफेन सांगितलं, यापैकी एक घ्या. आणि टॉनिकमध्ये तुम्हाला सांगितलं मित्रांनो मी टाटा बहार आणि एक खाली इसाबियन सांगितलं मित्रांनो, या दोन्हीपैकी तुम्ही एक घ्या आणि त्यासोबत नीम ऑइल हे याचा तुम्ही वापर करा मित्रांनो. याचं कॉम्बिनेशन करून तुम्ही जी अमावस्या आहे त्या अमावस्याला म्हणा किंवा मग त्याच्या अगोदर एक दिवस किंवा एक दिवस नंतर, परंतु जास्त लेट करू नका. आता पोळ्याच्या दिवशी होतं काय की बरेचसे शेतकरी असतात की त्यांच्याकडे 10 एकर 15 एकर असते, त्यामुळे पोळ्याच्या दिवशी त्यांना शक्य नाही. त्यामुळे उद्या परवा जरी तुम्ही ती फवारणी केली तरी मात्र चालेल. परंतु जे लोक पोळ्याच्या दिवशी म्हणा किंवा अगोदरच्या दिवशी म्हणा किंवा नंतरच्या दिवशी म्हणा, जे लोक फवारण्या करतील त्यांच्यासाठी खूप चांगला रिझल्ट त्या ठिकाणी येतो. असं नाही की रिझल्ट आम्ही उद्या मारू रिझल्ट येणार नाही का, 100% रिझल्ट येणार आहे मित्रांनो, मारा. फक्त हे मागे पुढे होऊ शकतं. काहीकडे 1 एकर आहे, 2 एकर आहे, त्यांना ते शक्य आहे पोळ्याच्या दिवशी किंवा खांदे मारण्याच्या दिवशी, परंतु सर्व शेतकऱ्यांना ते शक्य नाही. म्हणून बरेचसे शेतकरी आता फवारू लागले किंवा काही उद्या फवारणार आहे किंवा आता ते चालू झालेलं आहे आणि चालू करावं लागणार आहे मित्रांनो. कारण काय आहे की जर तुम्ही या कालावधीमध्ये जर फवारणी काढली नाही तर तुम्ही किती कैऱ्या घेतात याला महत्व नाही, परंतु तुमच्या कैऱ्या टिकतात किती तुमच्या झाडांवरती हे खूप महत्वाचं आहे, चांगल्या किती आहे. मित्रांनो, माझा स्वतःचा अनुभव आहे, गेल्या वर्षी खूप सुंदर कपाशी होती, परंतु गेल्या वर्षी थोडासा मी पोळ्याच्या दिवशी म्हणा किंवा मागं पुढे एक 10-12 दिवस मी फवारणी काढली नाही. मला वाटलं काय अटॅक नाहीये, परंतु शेतकरी भ्रमित असतो, त्याला असं वाटतं की बाहेरून खूप चांगला आहे, परंतु आतमध्ये मात्र त्याच्या काही लक्षात येत नाही नेमकं कपाशी पिकावर किती आपला अटॅक झालेला आहे. तर आणि म्हणून मित्रांनो त्या ठिकाणी माझं गेल्या वर्षी मिनिमम 10-10 ते 15-15 बोंड हे संपूर्ण किरडे होते, त्याच्यामध्ये पूर्ण आळ्याच आळ्या होत्या, कोणताही त्या ठिकाणी आम्ही काहीच करू शकलो नाही मित्रांनो. आणि नंतर लक्षात आलं की आपला जो काही हे जे प्रमाण वाढलंय बोंड अळीचं, ते फक्त यामुळे झालं की आपण जी पोळ्याची फवारणी आहे ती पोळ्याची फवारणी आपण काढू शकलो नाही. म्हणून तुम्हाला परत एकदा विनंती करेल मित्रांनो मी की या पोळ्याच्या दिवशी म्हणा किंवा 1-2 दिवस अगोदर किंवा नंतर तुम्ही मी सांगितलेली जी फवारणी आहे मित्रांनो ती फवारणी 100% काढा आणि होणारा जो काही प्रादुर्भाव अळ्यांचा, तो अळ्यांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी टाळा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर नक्कीच आमच्या पिक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा की तुम्हाला हे जे नीम ऑइल आहे या नीम ऑइल संदर्भात माहिती होती का? तर होतीच मित्रांनो, सर्वांना माहीत आहे, परंतु काही शेतकरी याचा वापर करत नाही, ते अनभिज्ञ असतात. परंतु निश्चितपणे त्याचा वापर तुम्ही करा, जेणेकरून चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी तुमचं जे कपाशीचं पीक आहे ते कपाशीचं पीक मित्रांनो तुम्हाला चांगलं ठेवता येईल. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा पीक पाणी हे युट्यूब चॅनल. तर धन्यवाद.